So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आता आपण चाली राहना, पाय पाय चाल राहना आणि कडे चाल राहना ते धवळवीर ना तडे मोर आपण पिंपळनेरकडे जाई राहना. तर नेमका काय होय ना, देखले आमने जिंदगी आज मॉर्निंगनी टाईमला एवढी स्किलची येईल तुम्हाला देखाडू मग. देखले आहे अय जिंदगीने आज पाय पाय चालायला दिला आम्हाला. आमने गाडीन टायर मग डायरेक्ट एवढा भराय गेलं ना, गाडी डायरेक्ट पंक्चर व्हाय गय. आणि आपला काळू ली घ्या मोरा टाकीवर बशीन घ्या आणि मग चालली राही ना पायी पायी. तर अशी गोष्ट व. तर आज दिवसनीच सुरुवात आमने अशी होईनी ना, आम्हाला त्याला नेमका ड्युटीला जायला घाईघाई होती आणि घाईघाई मग जात असताना एवढी किलची भराय गाई गाडीमध्ये चालाड होता. तर गाडी अचानक डायरेक्ट पूर्ण हवा डायरेक्ट काय सेकंदात डायरेक्ट निघी गए. ते नामुळे मग तो घ्या मोर पावत. तर नाहीपेक्षा खूप निघी घ्या आणि अंग बी गाव तंग मांग राय घ्या आणि अंग बी अजून खूप तंग राय घ्या. ते नामुळे मधली माळी मामी फसनाव आणि ना. तर चालेल असो गाईज, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या अशाच व्हिडिओ देखासाठी. तर चालेल मग, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल कमेंट मग नक्की सांगता डायरेक्ट. तर गाईज, आपला काळू दादा अट गाडी लाई दिना आणि पंक्चरवाला म्हण ना अट काय नाही बाबा. त्यामुळे मग नाविलाज आम्हाला परत विचार आहे ना तर तो काय बाई सांगे राहिनी की मागत जाणं पडेल मैदाना नाही तर धवळवीर आणि मोरा तर काय आहे नाही, त्यामुळे मग नाविलाज. तर गाईज, तुम्ही देखील मागला टायरने हलत त्यांनी हजी किलची ना मग काय टाकेल नाही अजून तिला. हे देखील लोखंडनी व आणि अशी मग डायरेक्ट भरायला होती, अशी मग अशी भरायला होती. तर अशी गोष्ट व आता नाविलाज आम्हाला पाय पाय जाणं पडेल. अंग बी फार लांब अंग आणि त्यानंतर अंग व धवळवीर.
हे म्हणतो आज
तर देख ज बरं काय आहे काय नाही.
बाकीच्यांचे
अशी गोष्ट मॉर्निंगनी सुरुवात.
अजून नवीन एक
मंडळी, गाडी पंक्चर आहे आणि काय एकदम फोनवर लटकेलं, साहेबांशी बोलतोय.
काय करताय काय करताय?
पण आता याला काय करा ना, नेमका सांबडा बी एकदम पुरा दूर. त्यानंतर अंग धवळीर मैदानाला काढता नाही आणि गॅरंटी नाही.
सर, आमचं ते
एक बालाजी हॉटेल तट मन काढता पण कन्फर्म नाही व. नेमका काय करा ना, मधली माळी मग फशी घ्या.
हो हो करताय सर.
अशी गोष्ट गाईज, डोकाला ताप आहे घ्या गाडीमुळे.
हो, चालेल.
कर्ज बरं आम्ही काय ते जुगाड कर्ज तुम्हाला देखाड जा आमने हालत आजनी.
ओके. हो, चालेल चालेल.
तर आपला काळू निर्णय लिहिलेलं गाईज फायनली, कारण की डायरेक्ट तो सांगा सांबडा चाल म्हण. मला सांग टायरनी पूर्ण माराय जाणार आहे आज. तो सांगेल सर्व बदलिले, टायर ट्यूब सर्व बदलिले. तर चालेल मग. माना तेव्हापेक्षा थोडा वजन कमी दिसाल जर मोठा व्हाव ना तर माना एकदम वजन कमी हो. माना वजन I think सेहेचाळीस सत्तेचाळीस व तो ना किती र त्रेपन्न अशी गोष्ट व.
ते पण.
तर चालेल मग बसू मग टाकडा बिकडावर बशीन जाऊ डायरेक्ट आम्ही सांबडा भेट जाऊ. ओके. तर मंडळी ती सांगताना की गाडीना दोन्ही चाका म्हणजे जिंदगी मग सांग कोणती बी मग सांग, जर दोन्ही चाका व्यवस्थित राहणार तर गाडी व्यवस्थित चाल. आणि आज अशी परिस्थिती मोरला टायर एकदम क्लिअर, मागला पंक्चर हो गया तर गाडी एकदम डिळीम डिळीम चाली राहणे, टाकडावर बशीन चालाना पण राहणार, म्हणजे हाल पुरा वय राहणे. यावर काय शिकायला भेट माहिती आहे का? जिंदगी मग कोणती बी गोष्ट ना चांगल्या पाहिजे. दोन्ही व्यक्ती राहणार ना, आता संसारनी बाबतीत सुद्धा तशाच, दोन्ही दाद्या बायको चांगला राहणार तर संसार चांगला चालेल. तर आमने जिंदगी में फक्त एकदम नॉर्मल नॉर्मल ती लोखंडना किस होता ते टायर मग भरा गया पंक्चर हो गया तर पूर्ण गाडीना बारा हजार देण्या चालाडाला अशी गोष्ट व. त्यामुळे जिंदगी में याच्या छोट्या छोट्या गोष्टी येत्या ना तर या गोष्टीकडे लक्ष नाही देणार पडत, नाही त्यांना संसारना पुन्हा बारा वाजी जा अशी गोष्ट व. येवर हय शिकायला भेटेल. त्यामुळे लाईफ मग कोणी कोशा ऐकायला पाहिजे, दोन्ही क्लिअर राहीना दोन्ही माणसं बस, बाकीने इंटरफेस करू द्या नाही, नाही त्या हालत व्हायचा. येवर हय शिकायला भेटेल आम्हाला अशी गोष्ट व. तर मंडळी जमतेम करीना चैन टवराने एवढा बारा वाजार दिलात ना, जमतेम करी आपण उन्हात सांभाळा मग. आणि ट्रॅक्टरनं टायरनं पंक्चर चालू होतं, मग नंतर आपली गाडी अटलाई दिलं चैन टवराने एवढा बारा वाजाडात ना जबरदस्त आवाज करत होता. तर चालेल मग काढजा मी. काळूबाई बी लागेल बा एवढाच टाईम आहे ना, त्यांना डायरेक्ट जवळ रुपये डायरेक्ट पाय पायी लागेल तो अशी गोष्ट. तो सांग आज बा पाय पाय चालेल येता ना सतत गाडीवर. तर काम चालू आहे ना, आमना काम कधी हो काय माहिती, पण होईल येन गॅरंटी फुल आहे आता. हा लांबा पडी ग्यावर भाऊ लोक डायरेक्ट हसवतात चैन टवराला देखील मला एक दोन जण हसेल होता, जास्तीत जास्त लेडीज जास्त हसणार काय वाटावा उपरवालाला माहीत आहे अशी गोष्ट. मग हसा आमना दिवस येतील एक दिवस हसा ना, आज तुमना दिवस सकाळ आमना राहतील. ते सांगता ना कलत्या वलत्या पार राहता त्यानं दिवस निघी जाता टाईम निघी जा अशी गोष्ट राहते ना. मुळे मंडळी हो किती जिंदगी दुखी व्हात ना विचार अजिबात करा ना, टाईम निघी जा सर्वता टाईम आहे एकदम.
बनी जाईल आपली आणि आता आपण जाई राही ना. तर भांडावाला गाडी पंक्चर होई जायला आणि वाटवर गाडीवर ते पण जॅक मागे राहीना, पण जॅक काय द्यायला तयार नाही, अशी गोष्ट आहे गाईज. तर चालेल मग, आम्ही आता निघजट आहे फायनली. हाय, आता थोडा मस्त आणि आपण पिंपळनेर म्हणा मंत्रा डिवास देवा ना गाईज, कारण की एकतीस मे पै बंद होई जायला, आपण अट पंक्चर काढेल. तर गाईज, आम्ही पिंपळनेर गल्ल्या गल्ल्या चप्पा चप्पा शान मारी उन्हाव आणि आता हायवेला उन्हाव, तरी आम्हाला काय आम्हाला जी पाहिजे ती काही दुकान दिसनेल नाही, एक जाग दिसनेल पण बंद. तर आता मेन हायवेला उन्हाव अंग पिंपळनेर, त्यानंतर अंग सटाणा ताहराबाद. तर अशी गोष्ट शे. तर गाईज, आपल्याला काय भेटलेलं नाही मंत्रा डिवाईज, आपण डायरेक्ट सटाणा जाणावं. पिंपळनेर मग आम्हाला काय हेच भेटणार नाही मोर इकडं. चालेल गाईज, भेटू मग आपण मोरा. मंडळ, आपण घरीला गेलो जण एक घोडा तरी बसणार देखील. तो जो आहे ना आता दहावी ना एक्झाम दिना, मस्तपैकी टक्केवारी पाडेल त्यांनी, पण त्याला काय शाळेने काळजी नाही. हॉटेलमध्ये जायची मोबाईल ना बारा साडेबारा हजार ना, तो आता गेम खेळ नाही ना फ्री फायर, अशी गोष्ट. आणि आमना जो आहे ना डोका मन दुखी राही ना, अच्छा हार रामी व आज आमना तंग येता येता हलवाईनातच होईनात, पण याला सांग मग आता जैतापूर चाल, कारण त्यांना ट्रॅक्टर चाल राही ना लोखंड्या खेड्याला, याला सांग मग मला सोबती चाल ऐकी नाही राही, डोका दुखी राही देखील आणि मोबाईल मग खुशाल डोळा ताणी राही ना कळ ना.
गावरदार.
हं, बस मोबाईल कसं आहे दिनास, खेळ ना खेळ, काय ना तशा खेळ. तर चालेल गाईज, अशा व बारा वाजे घ्या दिवस ना, बारा वाजे घ्या तरी आहे आडा पडेल.